रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत जिल्हा सांगली येथील सामाजिक कार्यकर्ते माननीय मोहनराव माने पाटील यांचा वाढदिवस, अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. जत येथील सामाजिक कार्यकर्ते व जत येथील जिल्हा परिषद शाळा नंबर एकचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय मोहनराव पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांना जत शहरासह तालुक्यातील अनेक मान्यवरांनी त्यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. यावेळी जत तालुक्याचे आमदार माननीय विक्रमसिंह सावंत, माननीय तुकाराम बाबा, ज्येष्ठ लेखक मच्छिंद्र ऐनापुरे, बसपाचे जत शहराचे उपाध्यक्ष श्रीकांत सोनवणे, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडवळकर, प्राध्यापक कुमार इंगळे, प्राध्यापक तुकाराम सन्नक्के, जत येथील दुय्यम निबंधक अमोल डफळे, माजी नगर नगरसेवक स्वप्नील शिंदे, मार्केट कमिटीचे सांगलीचे सभापती नाना शिंदे, जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष बाबासाहेब कोडक, सलीमभाई पाचापुरे, रामपूरचे सरपंच मारुती पवार, तसेच शरणाप्पा हक्की, संतोष मोठे युवा नेते, बसवराज पाटील सरपंच परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर विद्याधर किट्टत, प्राध्यापक राजेंद्र माने, तसेच टी व्ही वन मराठीचे संपादक मनोहर पवार, शाळा नंबर एक जिल्हा परिषद शाळेचे केंद्रप्रमुख माननीय संभाजीराव कोडक यांच्यासह अनेक मान्यवरांनी मोहनराव माने पाटील यांचा यावेळी वाढदिवसाच्या निमित्ताने सत्कार केला.
माननीय मोहनांना माने पाटील सतत आमच्या पाठीशी खंबीरपणे हात ठेवणारे, सामाजिक सांस्कृतिक कार्यात आम्हाला पुढे घालून कोणतेही कार्य करायला लावणारे, शाळा नंबर एकचे मॉडेल स्कूल शाळा नंबर एकचे व्यवस्थापन अध्यक्ष, आज त्यांचा पंचावन्नावा वाढदिवस अत्यंत मित्र परिवाराच्या वतीनं, जत फ्रेंड सर्कल यांच्या वतीनं अत्यंत दिमागदार उत्साहात साजरा होत आहे. त्याप्रसंगी आमचे आदरणीय शफीकभाई इनामदार असतील, पत्रकार आमचे साहेब मनोहरजी पोकळे सर असतील, त्यानंतर सनके सर असतील, त्यानंतर इंगळे इंगळे सर असतील, त्यानंतर आमचे आदरणीय पडळकर साहेब असतील, त्यानंतर सुनील बापू असतील, अशा सर्वच मान्यवरांच्या उपस्थित अतिशय गेल्या चार दिवसापूर्वीच एक उज्ज्वल चंद्र हा काव्यसंग्रह आमची बहीण कवयित्री उज्ज्वला कांबळे यांनी प्रदर्शित केला. तो या वाढदिवसाच्या रूपानं मोहनांना माने पाटील यांना उज्ज्वल चंद्र हा काव्यसंग्रह देऊन आम्ही वाढदिवस अत्यंत दिमागात साजरा केला. आणि इथून पुढचं आयुष्य आम्हाला मार्गदर्शन करत रिटायरमेंट न घेता मोहनांनी आम्हाला सातत्यानं पाठिंबा द्यावा, सामाजिक सांस्कृतिक कार्यामध्ये आम्हाला असाच उत्साह द्यावा, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीनं.
बोला. हां.
आज मॅडमचा आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहिलेला आहे, त्याबद्दल मी जिल्हा परिषद शाळा नंबर एकचे केंद्रप्रमुख आम्हा सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय संभाजी कोडक सर, त्याचबरोबर आमचे मित्र सर्कल म्हणजे सगळे संपूर्ण आपण सर्वजण त्यात सहभागी आहोत. त्यामध्ये श्रीकांत दादा असतील, शफीकभाई इनामदार आहेत, सन्नके सर आहेत, कुमार इंगळे आहेत, सुनील फौजदार आहेत, आमचे निसूर साहेब आहेत, मनोहरजी कोकळे पत्रकार, ही सर्व मंडळी, गड्डे साहेब आता आणि प्राध्यापक कांबळे सर, त्याचबरोबर दिदी कांबळे ताई जे कवी आहे नवीन, त्याचबरोबर आमच्या पाठीशी नेहमी सातत्यानं उभा राहणारा माझा प्राध्यापक मित्र सखा प्राध्यापक कुमार इंगळे, ही सर्व आम्ही टीम सातत्याने एकत्र जिल्हा परिषद शाळा आणि शाळेच्या शाळेसाठी योगदान करणारी आमची टीम आहे. कुठल्याही पाठीमागे राजकारण गटतट म्हणणार काम करणारे आम्ही सातत्यानं या शाळेसाठी योगदान करत राहिलो. ह्या पुढच्या काळात देखील आपण आम्हाला जे प्रेम दिले सर त्या त्याच पद्धतीनं आम्ही शाळेसाठी योगदान ह्या पुढच्या काळात करत राहूया. आणि आपल्या परीनं जर सातत्याने या मुलांसाठी जी धडपड आहे ती आपण सातत्याने करत राहूया. जे लागणारी जी मदत आहे सातत्याने आपण करत राहू. शाळा नंबर एक ही तालुक्यामध्ये पहिला क्रमांक आलेला आहे. संपूर्ण तालुक्यात मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण तालुक्यामध्ये प्रथम ही शाळेनं क्रमांक मिळाला, तीन लाख रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. आणि या बक्षिसामधून देखील आपण बोर मारण्याचं, आणखीन काही डेव्हलपमेंट करण्याचं काम या पुढच्यात आपण संपूर्ण टीमनं करावं. आणि जे लागणारी मदत आहे, समजा आम्ही हाक मारली त्यावेळेला आपण निश्चित या शाळेसाठी योगदान करत राहूया. आणि कोडे सरांना आपलं आणि यांची संपूर्ण टीम आहे, या शाळेतल्या मुख्याध्यापक ढेरे मॅडम असतील, यांची संपूर्ण महिला टीम आहे, त्या सर्व शिक्षकांचं मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि मला असं यानिमित्त आम्हाला या शाळेची सेवा करण्याची संधी मिळाली, ही माझं वाटतं शेवटचं वर्ष आहे, शेवटचं वाढदिवस या ठिकाणी होतोय, ही संधी करण्याची मला संधी मिळाली. माझी इच्छा होती साधा मी एक सदस्य असावा, पण सरांनी मला एक अध्यक्ष म्हणून इथं मान सन्मान दिला आणि कौशल्य आपलं करण्यात कोणाचं मला दाखवण्यात आलं, माझं माझ्यातलं कौशल्य दडलेलं ते या निमित्त बाहेर आलं आणि आपल्या सर्वांना घेऊन मी एकत्र इथं काम करतोय. या पुढच्या काळात देखील माझ्या परीनं मला जे शक्य आहे ते निश्चित मी मदत करत राहू आणि आपल्या सर्वांचे सहकार्य प्रेम असंच माझ्या पाठीशी राहू, हीच या निमित्त विठ्ठलचरणी मी प्रार्थना करतो प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.